महाराष्ट्रातील संपूर्ण शेतकऱ्यांसाठी अतिशय आनंदाची बातमी समोर आलेली आहे. शेतकरी मित्रांनो, अखेर नुकसान भरपाई जमा झालेली आहे. ते किती जमा झालेली आहे आणि कोणत्या जिल्ह्याला त्याचा लाभ मिळणार आहे ते सविस्तर माहिती आपण या व्हिडिओ मार्फत जाणून घेऊया. शेतकरी मित्रांनो, राज्यात झालेल्या अतिवृष्टी आणि महापुरामुळे शेतकरी बांधवांचे मोठे नुकसान झाले आहे. पिकांचे आणि मालमत्तेचे हे नुकसान भरून काढण्यासाठी महाराष्ट्र सरकारने एक महत्त्वपूर्ण पाऊल उचलले. शेतकरी मित्रांनो, दिवाळीच्या तोंडावर शेतकऱ्यांना आर्थिक दिलासा देण्यासाठी सरकारने 31,628 कोटी रुपयांचे मोठे मदत पॅकेज जाहीर केले आहे. शेतकरी मित्रांनो, ही मदत लवकरात लवकर थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा करण्याचा सरकारचा प्रयत्न आहे. शेतकरी मित्रांनो, मात्र या मदतीचा लाभ घेण्यासाठी आणि भविष्यातील सर्व शासकीय योजनांचा फायदा घेण्यासाठी प्रत्येक शेतकऱ्याकडे फार्मर ID असणे आणि तो आधार कार्डशी लिंक असणे अत्यंत आवश्यक आहे. फार्मर ID म्हणजे काय आणि महत्त्व काय ते आपण जाणून घेऊया. अतिवृष्टी किंवा पूरग्रस्त शेतकऱ्यांना सरकारी मदत मिळवताना कोणतीही अडचण येऊ नये यासाठी फार्मर ID हा एक महत्त्वाचा दुवा ठरतो. कृषी विभागाने वारंवार केलेल्या आवाहनानुसार खालील कारणासाठी फार्मर ID अनिवार्य आहे. थेट खात्यात मदत जाण्यासाठी फार्मर ID महत्त्वाची आहे. ते कशी ते बघूया. जाहीर झालेले 31.628 कोटी रुपयांचे पॅकेज <coughs> थेट लाभ हस्तांतरित डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर DBT पद्धतीने शेतकऱ्यांच्या खात्यात जमा केली जाते. शेतकरी मित्रांनो, यासाठी फार्मर ID आणि आधार लिंकशी जोडणी अनिवार्य आहे. पारदर्शकता काय जर आपण बघितली तर अनुदान आणि नुकसान भरपाई वाटपात होणारे गैरव्यवहार म्हणजेच उदाहरणार्थ बोगस अनुदान लाटणे रोखण्यासाठी फार्मर ID महत्त्वाचे असते. जळगाव आणि नाशिक जिल्ह्यामध्ये यापूर्वी बोगस अनुदान प्रकरणामुळे अनेक गुन्हे दाखल झाले आहेत. शेतकरी मित्रांनो, फार्मर ID आणि आधार लिंककडे ही प्रक्रिया पारदर्शक होते. वंचित राहण्याची भीती शेतकऱ्यांना राहत नाही. ज्या शेतकऱ्यांकडे फार्मर ID नसेल किंवा तो आधार कार्डशी लिंक नसेल त्यांना नुकसान भरपाई मिळण्यात अडचणी येण्याची शक्यता आहे. अशा शेतकऱ्यांना मदतीपासून वंचित राहावे लागू शकते. सर्व योजनांसाठी आवश्यक केवळ अतिवृष्टीची मदत आणि तर सरकारच्या भविष्यातील पीक विमा, अनुदान, कर्जमाफी आणि इतर कृषी योजनांना लाभ घेण्यासाठी फार्मर ID आधार कार्डाप्रमाणेच आवश्यक असते. शेतकरी मित्रांनो, तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला जर ही माहिती आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक नक्की करा. तर चला भेटू अशाच पुढील नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.